अकोले नगरपंचायतच्या विषय समितीच्या सभापती तसेच नियोजन विकास समितीच्या सभापती आणि सदस्यपदाच्या निवडी आज बिनविरोध पार पडल्या. पाणी पुरवठा व जलनिस्सारण समिती सभापतीपदी शीतल अमोल वैद्य, सार्वजनिक बांधकाम समिती सभापतीपदी वैष्णवी सोमेश्वर धुमाळ, आरोग्य व स्वच्छता वैद्यक समितीच्या सभापतीपदी माधुरी रवींद्र शेनकर तर महिला व बालकल्याण समितीच्या सभापतीपदी जनाबाई नवनाथ मोहिते तर नियोजन व विकास समितीच्या सभापतीपदी उपनगराध्यक्ष शरदराव नवले यांची बिनविरोध निवड झाली आहे. अकोले नगरपंचायतची विशेष सभा आज शुक्रवारी पीठासन अधिकारी तथा प्रांताधिकारी अरुण उंडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी त्यांना सहाय्यक म्हणून मुख्याधिकारी धनश्री पवार यांनी काम पाहिले. सकाळी अकरा ते बारा पर्यंत विषय समिती सदस्यपदासाठी अर्ज दाखल करण्यात आले होते. यावेळी भाजपचे सर्व अर्ज आले तर विरोधी अर्जच न आल्यानं सर्व निवडी या बिनविरोध झाल्या आहेत. भारतीय जनता पार्टी कार्यालयात माजी आमदार वैभवराव पिचड यांनी भाजपच्या सर्व नगरसेवकांची बैठक घेऊन इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. त्यानंतर सर्व विषय समिती सदस्य आणि सभापती पदासाठी नावांची घोषणा करण्यात आली. भाजपचे सर्व बारा नगरसेवक समवेत माजी आमदार वैभवराव पिचड यांनी नगरपंचायत कार्यालयात जाऊन अर्ज दाखल केले होते. यावेळी राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेसच्या पाच नगरसेवकांपैकी एकाही नगरसेवकानं सभापतीपदासाठी सभापती या पदासाठी अर्ज न भरल्यानं सर्व विषय समित्या व सभापती पदाच्या निवडीची घोषणा पीठासन अधिकारी तथा प्रांताधिकारी डॉक्टर अरुण उंडे यांनी केली. या निवडीनंतर नूतन सभापती यांचा माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे.